MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
शेतकरी प्रश्नांवर मंत्री मौन. कळंबमध्ये प्राध्यापक पंढरी पाठे यांची भेट. हातमिळवणी हातमिळवणी टाळत उईके यांचा दुरावा. राळेगाव विधानसभा परिक्षेत्राचे आमदार, आदिवासी विकास विभागाचे राज्याचे मंत्री तथा चंद्रपूर जिल्ह्याचे पालकमंत्री प्राध्यापक डॉक्टर अशोक उईके यांचा शेतकरी प्रश्नांकडे असलेला थंड प्रतिसाद काल पुन्हा एकदा स्पष्ट झालाय. शेतकरी आंदोलक प्राध्यापक पंढरी पाठे यांनी दिनांक दहा सप्टेंबर रोजी सायंकाळी ठीक आठ वाजताच्या सुमारास कळंब येथील श्री चिंतामणी मंदिरासमोर पोलीस बंदोबस्तात असलेल्या मंत्र्याच्या ताफ्यात घुसून त्यांची भेट घेतली. ई पीक पाहणी, कापूस आयात, कॉटन कॉर्पोरेशन ऑफ इंडिया मार्फत होणारी कापूस खरेदी, सोयाबीन भाववाढ, शेतकरी कर्जमाफी, अतिवृष्टीने नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना तात्काळ मदत, तसेच शेतकऱ्यांसाठी नव्याने कापूस विक्रीसाठी सुरू करण्यात आलेल्या किसान ॲपमधील त्रुटी याबाबत त्यांनी गंभीर विषय मंत्री महोदयासमोर मांडले. याबाबत राज्य सरकार व जिल्हाधिकारी यवतमाळ विकास मीना यांना तातडीने सूचना द्याव्यात अशी ठामपणे मागणीही त्यांनी केली. मात्र कापूस उत्पादक जिल्ह्याचे प्रश्न ऐकून घ्यायच्याऐवजी मंत्री उईके यांनी केवळ औपचारिक प्रतिसाद दिला. इतकेच नव्हे तर प्राध्यापक पाठे यांनी समोर हात पुढे करून हातमिळवणी करण्याचा प्रयत्न केला असता मंत्री महोदयांनी नकार दिल्याचे दिसून आले. या घटनेने उपस्थित कार्यकर्त्यांच्या मनात नाराजी आणि हतबलतेची भावना निर्माण झाली. याविषयी संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष अभिलाष खंडारे यांनी तीव्र खंत व्यक्त केली. शेतकरी चळवळीतील कार्यकर्त्यांना हवे तसे उत्तर मिळाले नाही. कापूस उत्पादक जिल्ह्याचा मंत्री असूनही शेतकऱ्यांशी दूरत्व दाखवणे हे दुर्दैवी आहे, अशा शब्दात त्यांनी रोष व्यक्त केलाय. दरम्यान या भेटीत शेतकरी आंदोलक कॉम्रेड सचिन मनवर हेही उपस्थित होते.
तुम्ही रिक्वेस्ट केली ना, ही पीक पाणी पंढरी पाटे शेतकरी मुवमेंटमध्ये काम करतो, प्रॉपर यवतमाळ. माझे सहकारी आहेत कॉम्रेड सचिन मनवर आणि संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष अभिलाष खंडारे. शेतीबद्दल माझ्याकडे शेती नाही, मी लँडलेस लेबर आहे, भूमिहीन आहे. माझी विनंती तुम्हाला की प्लीज एवढी हंबल रिक्वेस्ट, डिस्ट्रिक्ट कलेक्टरांना तुम्ही बोला, मीना सरांना, ते ऐकत नाही आहेत.
नोंद घेतो, नोंद
दोन चार वेळा निवेदन दिले बरं का सर.
नोंद घेतो.
धन्यवाद.